सोमनाथ भोसले, तात्यासाहेब काळे सर्व महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात येत आहे. सोमनाथ भोसले, तात्यासाहेब काळे सर्व महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात येत आहे.
रामा थोरात, अनिता नवनाथ मोरे, कांताबाई रामा थोरात, मनीषा महादेव खिलारे, विद्या ज्ञानेश्वर मिसाळ, मंगल भिकाजी वाटोळे, मंदाबाई अमोल चाटे, वर्षा पिंटू लोखंडे, जयश्री रामचंद्र रणधीरे, अंबिका रामचंद्र राजेंद्र थोरात, रेखा संजय जाधव. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत तुकाराम महाराज की जय. समोर समोर बघा, साहेब इकडे समोर बघा सगळ्यांना. यानंतर माननीय प्रवीण मोरे.
हा, तर आता मंगळवेढ्यामध्ये चोखोबाच्या स्मारकाच्या कामाच्या संबंधामध्ये मी माहिती घेऊ. त्या ठिकाणी चोखोबाचं जे उशीर स्मारक आहे ते झालं पाहिजे. त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना बोलेन आणि मंगळवेढ्यामध्ये त्यांचं स्मारक चांगलं झालं पाहिजे अशी सुद्धा आपली मागणी आहे, सूचना आहे.
मनुस्मृतीवरून सध्या राज्यभरामध्ये गोंधळ सुरू आहे.
चला आता बाकीचं तिकडे बोलू ना.
काय
आता मनुस्मृतीवरून काय वादळवर असा काय विषय नाही. अभ्यासक्रमामध्ये काय मनुस्मृतीमधले काय श्लोक येतील अशा पद्धतीची चर्चा होती, पण आपले ते दीपक केसरकर जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी त्याला नकार दिलेला आहे की आम्ही काय त्याच्यामधला कुठला श्लोक स्वीकारलेला नाही. आणि बाबासाहेबांनी मनुस्मृतीमध्ये जे काय जातीव्यवस्थेला सपोर्ट करणारे जे काय मुद्दे होते त्याला बाबासाहेबांचा विरोध होता. महिलांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामध्ये नव्हती, तर महिलांवर अन्याय करणारी भूमिका त्या मनुस्मृतीमध्ये होती, म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा विरोध केलेला होता. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली म्हणून जितेंद्र आव्हाडांनी जाळली पाहिजे असं अजिबात नाही आहे. जितेंद्र आव्हाडांनी त्याचं नाटक करण्याचा प्रयत्न केला, कॉपी करण्याचा प्रयत्न केला आणि तो भांबावलेल्या परिस्थितीमध्ये जितेंद्र आव्हाड होता. जितेंद्र आव्हाडनी तो काय त्या नशेमध्ये होते की काय माहीत नाही आहे, परंतु त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो आहे हा फोटो त्यांनी फाडलेला आहे. ही गोष्ट अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे आणि जितेंद्र आव्हाडवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
छगन भुजबळांनी समर्थन केलंय.
ठीक आहे, चल.
प्रेसला घेऊ मध्ये.
प्रेसमध्ये.